23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.
प्रतिसाद अगदी छान पद्धतीने मिळतो आहे आम्हाला आणि जर लोकांनी मला निवडून दिलं तर मी सगळी कामं अगदी व्यवस्थितरित्या करेल. रस्त्याचे प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, सगळ्या प्रकारचे जे काही आत्ता अडचणी आहेत त्या सगळ्या मी चांगल्या पद्धतीने सोडवू शकते, कारण मी एक सुशिक्षित व्यक्ती आहे आणि दुसऱ्यांसारखं शेजारी खुर्ची टाकून मी माझ्या पतींकडून काम करून घेणार नाही, तर मी स्वतः काम करेल, कारण मी त्यात अभ्यासू व्यक्ती असल्यामुळे मी सगळी कामं अगदी व्यवस्थितरित्या पार पाडू शकते. सगळ्यात जास्त महत्त्वाची समस्या आहे रस्त्याची. आम्ही प्रचाराला जेव्हा फिरतोय तेव्हा आमची गाडी जाणंसुद्धा कठीण आहे काही काही वॉर्डमध्ये, मग त्यामुळे सगळ्यात आधी रस्त्याचा प्रश्न सोडवेन. महिलांसाठी महिला जास्तीत जास्त सक्षम कशा बनतील आणि जनजागृती महिलांसाठी पालिकेमार्फत करून आम्ही महिलांची जनजागृती करू. आरोग्यासाठी जेवढ्या करता येतील तेवढ्या सुविधा उपलब्ध करूयात आणि बस स्टॉप सगळीकडे हवेच. उन्हात लोकं थांबतात, वयोवृद्ध लोकं उन्हामध्ये थांबतात, महिला थांबतात, त्यासाठी नक्कीच उपाययोजना केल्या जातील.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.